सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोज तासगावमध्ये दुग्धाभिषेक. तासगाव तासगाव येथे दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीनं जतचे लोकप्रिय आमदार, बहुजन नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोज जेसीबीमधून दुग्धाभिषेक घालण्यात आला.
साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. या दुग्धाभिषेकचं कारण काय आहे नेमकं, की आमदार जयंत पाटील साहेबांच्यावरती जी काय गोपीचंद पडळकर साहेबांनी टीका केलेली आहे, त्या टीकेचं आम्ही समर्थन निश्चितच इथं करत नाही. परंतु आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे राज्याचे आणि देशाचे बहुजनांचं नेतृत्व आहे. हे नेतृत्व आज मोठ्या प्रमाणात चर्चेला आहे. भविष्यामध्ये देशभराचं एक बहुजनांचं नेतृत्व आहे. परंतु या नेतृत्वाला सातत्यानं काही प्रस्थापित नेत्यांच्याकडून बदनामी करण्याचं षडयंत्र चालू आहे. जत येथील अवधूत वडार प्रकरणामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा काडीमात्र संबंध नसताना सुद्धा काही प्रस्थापित नेत्यांनी या प्रकरणामध्ये त्यांना चुकीच्या पद्धतीने गोवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीतच काय की गेल्या वर्षभरामध्ये जर आपण मागील माहिती बघितली तर बहुजनांचं नेतृत्व असणारे गोपीचंद पडळकरांना सातत्यानं कोणत्या ना कोणत्या कारणास्तव बदनाम केलं जाते. परंतु हे बहुजनांचे नेते आहेत, सर्वसामान्यांचे नेते आहेत, यांचा आम्हाला अभिमान आहे, कौतुक आहे त्यांच्या कामाचं. म्हणून
आहे बरोबर, आता आता निघले बरोबर.
सरळ भूमिका, सरळ.
ए बस ए, घे किटली घे.
ऋषा, ऋषा, धर की पत्रकार आहे की फोटो काढायला? धर की दुसरा, धर की जरा, लवकर ये.
ए अरे,
ए अरे, अहो, तसं नव्हे, लवकर ये. अहो, तसं नाही, बॅनर तिरका करून वरनं वरती पाहिजे, आपण स्लोप केला पाहिजे. वर असं पुढं करा, पुढं करा, पुढं सर, इकडे. हा, धरा, धरा, पुढं.
इकडे इकडे तोंड करा इकडे. अरे तोंड, अरे अरे तुमची तोंड इकडे करा. ए अरे तोंड इकडे करा.
इकडे बघा, इकडे घ्या, आहे का?
ए घे लवकर किटली.
हात लावायचं सगळ्यांनी.
हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा. सगळ्यांनी हात लावायचा.
हो, हात लावा सगळ्यांनी. पडळ खाली आहे. जाम झालं, चौकात हात लावा. हा, शंकर वाटा. आता शंकर.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
हळूहळू एकदम बारीक लावा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सेंटर वाटा तिथं, सेंटर वाटा. सेंटर वाटा.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रस्थापितांनी कितीही मोठ्या पद्धतीनं आमदार पडळकर साहेबांची बदनामी करण्याचं षडयंत्र जरी रचलं असलं तरी सुद्धा पडळकर साहेब हे खंबीरपणे उभे आहेत आणि दलित महासंघ मोहिते गट आमदार पडळकर साहेबांच्या पाठीमागे इथून पुढच्या काळामध्ये खंबीरपणे पाठीशी उभा राहणार आणि सदैव त्यांच्यासोबत उभे राहणार, अशा पद्धतीचे आम्ही या ठिकाणी देतो.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.